हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपलं YouTube channel fashion designer Shital with two स्टार्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. ह्याच ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा. सोबतच बॅक नेकची जी डिझाईन आहे त्याचाही व्हिडिओ मी सेपरेट अपलोड केलेला आहे, तर तोही बघा, कारण की तिथे खूपच साध्या सोप्या पद्धतीने पानगळाची कटिंग आणि पानगळ्याला पायपिंग कशी करतात ते सांगितलेलं आहे, तर ते व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर इथे मी काय करणार आहे, सगळ्यात आधी स्लीव्ज घेतलेले आहेत. तर स्लीव्जला आपण काय करायचं आहे, खालच्या बाजूला आपण सरळ ठेवायचा आहे. जे पण मेन फॅब्रिक असेल तो मेन फॅब्रिक आपण सरळ ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून आपण खालच्या बाजूने स्टिच करून घेणार आहोत. या पद्धतीने दोन्ही पण स्लीव्जला आपण सेमच करणार आहोत. सेम पद्धतीने आपण स्टिच करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला समजा पायपिंग वगैरे करायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीने स्टिच करू शकता. या पद्धतीने स्टिच करून फोल्ड आपण करून घेणार आहोत आणि दाब स्टिच मारून घेणार आहोत. इथे आपण स्लीव्ज जी आहे ती खालच्या बाजूने फोल्ड करून स्टिच करून झालेली आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, राहिलेलं जे पण अस्तर आहे ते आपण परफेक्ट असं स्टिच करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला. लक्षात घ्यायचं की आपलं जे अस्तर असतं ते आपलं नेहमी म्हणजे परफेक्ट असतं, तिथे कुठेही आपलं म्हणजे कुठे चुकलेलं नसतं. त्या पद्धतीने आपण अस्तर व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं. मेन फॅब्रिक आपण एक्स्ट्रा घेतो तर त्यामुळे मेन फॅब्रिकचा काहीच प्रॉब्लेम नसतो. थोडाफार इकडे तिकडे झालं तरी काही हरकत नाही, पण अस्तर जे आहे ते अजिबात कट होता कामा नये, व्यवस्थित परफेक्ट आपण स्टिच करायचं आहे. तर इथे आपलं जे आहे ते पूर्ण स्टिच करून झालेलं आहे स्लीव्ज. आणि इथे आपण जो पण म्हणजे एक्स्ट्रा कपडा धागे म्हणा ते आपण व्यवस्थित इथे कट करून घ्यायचं, जेणेकरून आपली फिनिशिंग खूप सुंदर दिसेल. तर इथे आपली स्लीव्ज जी आहे ती परफेक्ट अशी स्टिच झालेली आहे. एकदा चेक करायचं कुठे काही कमी जास्त झालेलं आहे का, आणि एकदा फायनल आपण आकार देऊया तिथे, जेणेकरून थोडंफार जरी इकडे तिकडे वरखाली झालं असेल तर ते आपल्या एका लाईनीत परफेक्ट येईल. नाहीतर काय होईल की फिटिंगच्या साईडला जेव्हा आपण फिटिंग करतो तर त्यावेळेला वरखाली स्लीव्ज जी आहे ती जोडली जाते. तर ह्या पद्धतीने दोन इंचाच्या अंतरापर्यंत आपण सेम स्टिच म्हणजे असं सेम कट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर इथे आपली स्लीव्ज ही झालेली आहे. आता आपण घेऊयात फ्रंट भाग. आता या फ्रंटला आपण पंचकोनी गळा घेतलेला आहे फ्रंटला, तर त्याची कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे पूर्णच ह्याची. आणि ह्या पद्धतीने स्टिच केल्यामुळे काय होतं की जो आपला princess cut आहे तो परफेक्ट बसतो, टाईट होत नाही. भरपूर वेळा वेळा काय होते की भरपूर जणांचे कमेंट असतात की princess cut शिवला की तो भरपूर टाईट असा होतो, तर हा टाईट वगैरे काही होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, स्टिचिंग करून बघा, अजिबात म्हणजे असा वेगळा असा होणार नाही, म्हणजे परफेक्ट बसेल तुम्हाला.
आता इथे आपण काय करायचं आहे, मधून कट करून घेतले दोन्ही पण पार्ट आपण. आता इथे आपण स्टिच करून घेऊयात. फ्रंटला हुक आहे त्यामुळे आपण फ्रंटला आपण कट करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं, सगळ्यात आधी आपण इथे गळा स्टिच करून घ्यायचा आहे. इथे पण सेम प्रोसेस केलेली आहे. खालच्या बाजूला मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ घेतलेलं आहे आणि वरती अस्तर ठेवून मी इथे स्टिच करून घेतलेला आहे. कॉर्नरला इथे थोडासा एक कट मारायचा आहे, जिथे कोन येतो तिथे कट मारायचा, जेणेकरून फोल्ड व्यवस्थित होतं, परफेक्ट होतं. आता दुसरी साईड जी आहे ती पण आपण परफेक्ट अशी इथे स्टिच करून घेऊयात, म्हणजे गळ्याची साईड जी आहे ती स्टिच करून घेऊयात. आता इथे जो कपडा होता तो तुम्हाला म्हणजे कटिंगच्या व्हिडिओमध्ये जर बघितला असेल तर बघितलाच असेल तुम्ही कसा होता. तिथे ऑलरेडी असे ड्रॉ करून दिलेलेच होते, म्हणजे जे बॅक आणि फ्रंट आहे, स्लीव्ज आहे त्याच्यासाठी तर थोडाफार कमी जास्त होत होता इथे, तर त्यामुळे मी ह्या पद्धतीने स्टिच केलेला आहे. थोडंसं खालच्या बाजूला थोडा कपडा एक्स्ट्रा दिसला तरी चालेल, पण वरच्या बाज बाजूला दिसता कामा नये, म्हणजे जो ग्रीन कलरचा कपडा येतोय ना साईडला तो येऊ नये ह्याची काळजी घेतली तिथे. आणि इथे आता आपण काय केलं की फोल्ड करून दाब स्टिच करून घेतली. आता राहिलेलं जे पण अस्तर आहे ते आपण परफेक्ट असं मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण सर्व बाजूने इथे जॉईन करून घेऊयात. इथे पुन्हा एकदा सांगते की आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते परफेक्ट असतं, तर त्यामुळे आपण कट टू कट व्यवस्थित अस्तरच्या पद्धतीनेच, म्हणजे अस्तर जसं आहे तसंच आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून परफेक्ट असं स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सेम आपण जे पण एक्स्ट्रा फॅब्रिक वगैरे असेल किंवा धागे असतील ते आपण इथे कट करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडला पण मी सेम पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. इथे आपण फोल्ड करून घ्यायचा आहे गळ्याच्या बाजूला. जर तुम्हाला इथे पायपिंग करायची असेल तर ह्याच पद्धतीने फोल्ड करून तुम्ही इथे पायपिंग पण करू शकताय किंवा नॉर्मल अशी लेस पण लावू शकताय किंवा असं जरी ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. आता इथे पण मी सेम जे पण अस्तर आहे, मेन फॅब्रिक आहे ते जॉईन करून घेते दोन्हीही. आता इथे पुन्हा एकदा आपण जे पण एक्स्ट्रा कपडा असेल किंवा धागे असेल ते आपण इथे कट करून घेऊयात. परफेक्ट असं कट करून घ्यायचं आहे. फिनिशिंग खूप सुंदर दिसली पाहिजे ह्या पद्धतीने आपण इथे कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा कपडा म्हणजे अस्तरचा एक्स्ट्रा असा काही कट नाही झाला पाहिजे कपडा. आता इथे आपण मधला जो मिडल टक्स आहे म्हणजे मेन टक्स जो आहे प्रिन्सेस कटचा तो घेऊयात आपण इथे स्टिच करून. इथे तुम्हाला दिसलं असेल ह्या पद्धतीनेच आपण स्टिच करायचं आहे. नेहमी फिटिंगची जी साईड आहे ती वरच्या साईडला घ्यायची आहे आणि नंतर मग आपण ह्या पद्धतीने स्टिच करायचं. ह्याने काय होणार की म्हणजे जो हुक साईडचा जो पार्ट आहे तो थोडासा जास्त असतो, तर त्यामुळे तो पार्ट आपल्याला इथे जास्त असा फू म्हणजे चुनचुन पडल्यासारखा येणार नाही, परफेक्ट येईल. आता इथे मिडल टक्स घ्यायचा आहे आपण, हा ऑप्शनल आहे, तर मी म्हणेल की मिडल टक्स घेतलेला चांगलाच असतो, कारण का पफ खूप सुंदर येतो. तर इथे बघू शकता की आपला पफ खूप सुंदर आला आहे आणि कमरेच्या बाजूला सरळ आपली एक सरळ अशी पट्टी येते. खूप सुंदर असा ब्लाऊज हा फिटिंगला बसतो. तर इथे पण आपण तेच करायचं आहे, दोन इंचापर्यंत आपण सरळ घेतलं, त्याच्यानंतर तिरकं तिरकी म्हणजे असा जसा की आपण तिरका टक्स घेत असतो ना त्याच पद्धतीने आपण टक्स घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे कंटिन्यू आपण वन दाब म्हणजे एका दाबा इतका आपण पुढे कंटिन्यू केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जास्त असं म्हणजे किचकिट असं काहीच नाही आहे, एकदम साधा सिंपल पटकन होण्यासारखा ब्लाऊज आहे आणि फिटिंगला पण खूप सुंदर असा बसतो. आता पुन्हा एकदा एकदा इथं आपण मिडल टक्स घेतलेला आहे, त्यामुळे इथे आपला पफ बघा किती छान आलेला आहे. ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो हा. तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण की ह्या पद्धतीने अजिबात चपटा वगैरे असं म्हणजे एकदम फिटिंगला वगैरे काही म्हणजे जास्त काही प्रॉब्लेम होणार नाही, एकदम मस्त असा ब्लाऊज बसेल. तर आता इथे काय करूयात आपण, पंचकोनी गळा जो आपण तयार करून घेतला होता त्याच्यावरती एक मस्तपैकी अशी लेस लावूयात. वन साईडलाच लावून घेते, कारण की दुसऱ्या साईडला पदरमध्ये ते कवर होऊन जातं, तर तिथे काही लावण्याची गरज नाही, म्हणून आपण वन साईडलाच फक्त लावत आहोत. इथे या पद्धतीने इथे लेस लावून घेणार. आता इथे आपली लेस लावून झालेली आहे आणि जेव्हा आपण आपण प्रिन्सेस कट जर स्टिच करत असेल आणि पुढचा गळा जर डीप असेल तर पंचकोनी गळा एकदम मस्त असा दिसतो आणि एखादी लेस वगैरे लावली तर तो खूपच उठून दिसतो. इथे तुम्ही बघू शकता, तर आपला पंचकोनी गळा खूप भारी असा दिसतोय. आता इथे आपण काय करूयात की हुकपट्टी आणि आयपट्टी आपण इथे लावून घेऊयात. तर हुकपट्टी आयपट्टीसाठी मी इथे कट करून घेते. आयपट्टी ही लावून झालेली आहे परफेक्ट अशी. आता इथे आपण काय करणार आहोत की सर्व बाजूने आपल्याला म्हणजे जे स्टिचिंग केलेलं आहे तो पार्ट दोन्ही पण परफेक्ट आहे का एकदा आपण चेक करूयात. या पद्धतीने हुकपट्टी तर आपली परफेक्ट आलेली आहे. परत आर्महोल आणि साईड फिटिंग वगैरे पण आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला खालच्या बाजूला कमरपट्टी लावायची आहे. कमरपट्टीसाठी मी किनार म्हणजे जी काटची बाजू असते ती घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे दोन इंच घेतलेली आहे रुंदी. जर तुम्ही काटाची बाजू घेत नसाल तर तुम्हाला अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच असं घ्यावं लागेल, कारण का फोल्ड करावं लागेल वन साईडला. आता इथे काट घेतल्यामुळे मी काटाची बाजू घेतल्यामुळे मी काटाची बाजू जी आहे ती वरच्या बाजूला घेतलेली आहे, तर त्यामुळे काय आहे की मला दुमड्याची गरज लागणार नाही इथे. आणि इथे आपण सरळ सरळ स्टिच करून घ्यायचं आहे, इथे कुठेही आपण चून वगैरे घ्यायची नाही.
चून घेतल्याने तिथे मग म्हणजे गोलसर असा भाग बसेल. इथे आपल्याला सरळ सरळ पट्टी अशी बसली पाहिजे, त्यामुळे आपण इथे चून नाही घेणार आहोत. इथे सरळ सरळ आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण स्टिच करून घेतलं की आपण फोल्ड करून इथे दाब स्टिच करून घेऊयात एक. आणि नंतर आतल्या बाजूने जी पट्टी आपली दुमडली गेली आहे ती आपण नंतर हेमिंग करून घ्यायची आहे परफेक्ट अशी, जेणेकरून कमरेला कमरपट्टी ही परफेक्ट अशी बसेल. एखाद्या बेल्टसारखं एकदम परफेक्ट असं बसतं, योगपट्टी जशी बसते आपली त्याच पद्धतीने, त्यामुळे आपण इथे चून वगैरे घेतली नव्हती. तर आता ह्या पद्धतीने जर स्टिच केलं तर इथे बघू शकता एकदम प्लेन असा भाग बसतो, म्हणजे कमरेचा जो भाग आहे तो एकदम प्लेन असा बसतो. आता इथे आपण बॅक आणि फ्रंट फिटिंगची साईड बघितली तर परफेक्ट आहे. इथे आर्महोल एकदा चेक करूया. तर आर्महोल आपल्याला आतल्या बाजूने कट करावं लागणार, कारण की जसं की आपण कटिंगच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आर्महोल आपण बाहेरच्या साईडतून जो होता म्हणजे बॅक साईडचा जो होता तोच ठेवला होता. आतला आर्महोल जो आहे फ्रंट साईडचा तो कट केला नव्हता, तो आता आपण कट करणार आहोत. थोडासा आतल्या बाजूने आपण कट करून घ्यायचा. ह्या पद्धतीने आपण एकावर एक व्यवस्थित ठेवून आपण थोडासा अर्धा इंच इतकं गोलसर भागामध्ये म्हणजे काखेमध्ये जिथे गोलसर भाग आहे तिथे फक्त आपल्याला थोडासा गोलसर असा कट करायचा आहे अर्धा इंच आतून बस. आता इथे काय करूयात की गळ्याच्या बाजूला आपण थोडासा पाऊण इंच घ्यायचा आहे आणि आर्महोलच्या जागेला आपण अर्धा इंच असं पकडून आपण शोल्डर आपण तिरकं असं स्टिच करणार आहोत. जसं तुम्हाला इथे दिसतंय त्याच पद्धतीने असं स्टिच केल्याने काय होईल की आपलं जे गळा वगैरे पडतो तो पडणार नाही, परफेक्ट बसेल. इथे मी पावणा इंच घेतलेला आहे गळ्याच्या बाजूला आणि आर्महोलच्या बाजूला मी अर्धा इंच असं करून तिरकी रेष इथे मारून घेते. या पद्धतीने आपण शोल्डर इथे जॉईन करून आता इथे आपल्याला स्लीव्ज जॉईन करून घ्यायचे आहे. जो पण एक्स्ट्रा कपडा किंवा धागा वगैरे असेल तो आधी आपण आर्महोलचा कट करून घ्यायचा परफेक्ट असा, जेणेकरून आपल्याला स्लीव्ज जोडायला त्रा-, जास्त त्रास होणार नाही. आता इथे स्लीव्ज मी मुळातून म्हणजे सुरुवातीपासून सुरुवात करते. जर तुम्हाला जमत नसेल फर्स्ट टाईम म्हणजे असं म्हणजे नवीन शिकत असाल तर तुम्ही, अ, मिडलपासून म्हणजे जिथे आपला मिडल असतो जिथे आपण क-, कट मारतो तिथून सेंटर टू सेंटर तुम्ही घेऊ शकताय स्टिच करून. तर मी इथे सुरुवातीपासून घेते आणि दोन्ही बाजूला आपल्याला सेम अंतर आलं पाहिजे हे काळजी घ्यायची. म्हणजे जितका पार्ट आपला ह्या साईडला राहत असेल समजा अर्धा इंच वगैरे स्लीवचा तितकाच त्या साईडला पण राहायला पाहिजे. नाही तसं नाही झालं तर स्लीव्ज आपली फिरू शकते, तर त्यामुळे आपल्याला परफेक्ट असं आलं पाहिजे. जितकं आपलं तिथं राहिलेलं आहे तितकंच इथं राहिलं पाहिजे किंवा कट टू कट जसं इथं आपण मुळातून घेतलं आहे तसंच तिथे पण शेवट झाला पाहिजे स्लीव्हचा. असं कट करायला कोणता भाग नाही लागला पाहिजे. जर लागला तर स्लीव्ज आहे ना चून, स्लीव्जला चून पडतात आणि थोडंसं असं फिरल्यासारखी स्लीव्ज दिसते. आता इथे पण आपण दुसऱ्या साईडची पण स्लीव्ज आपण सेम जॉईन करून घेऊयात. इथे कुठे स्लीव्ज खेचायची नाही, काही नाही, परफेक्ट अशी बसते स्लीव्ज. जास्त स्लीव्ज खेचल्याने तर थोडासा आर्महोल टाईटसर असा बसू शकतो, तर त्यामुळे आपण ह्या पद्धतीने व्यवस्थित अशी स्टिच करून घ्यायची.
स्लीव्ज स्टिच करून झालेली आहे, जॉईन करून झालेली आहे. आता इथे आपण काय करूयात की बाहेरच्या साईडून इथे तुम्ही बघू शकता की आपला म्हणजे लुक वगैरे एकदम भारी आलेला आहे. स्लीव्ज अशी ताणलेली नाही आणि परफेक्ट असा आर्महोलला बसलेला आहे. ताणल्यामुळे चून वगैरे पडते तिथे, तर जास्त काही ताणायची गरज लागत नाही. जास्त ताणू नका, थोडाफार ताणायची गरज लागली तर ठीक आहे, पण जास्त पण स्लीव्ज ताणली नाही पाहिजे. आता इथे आपण बाहेरच्या बाजूने असे स्टिच करून घेऊयात. दोन्ही पण पार्ट जो आहे फ्रंटचा आणि बॅकचा तो आपण इथे जॉईन करून घेऊयात या पद्धतीने आणि नंतर आपण आतल्या बाजूने फोल्ड करून इथे लॉक करून घ्यायचं. त्याच्या आधी आपण जे पण धागे वगैरे असतात ते आपण कट केले पाहिजे, नाहीतर मग ते नंतर बाहेरच्या साईडून ते दिसले जातात थोडेफार. तर त्यामुळे आपण जे पण धागे वगैरे असतील ते कट करूयात आणि नंतर आतल्या बाजूने आपण ह्या पद्धतीने लॉक करून घेऊयात, जेणेकरून जे पण धागे असेल, जर सिल्कचे ब्लाऊज असतात किंवा काठपदराचे असतात तर त्याला काय होतं की धागे वगैरे जास्त निघतात, तर त्यामुळे आपण ह्या पद्धतीने लॉक करून घेतले पाहिजे फिटिंगची साईड. तर दोन्ही पण बाजूला मी सेम करते आता. आता इथे झालेलं आहे. आता इथे आपण काय करणार, फिटिंग करणार आहोत. तर इथे मी ब्लाऊजवरून फिटिंग घेते, त्यांचा ब्लाऊज घेतला होता मापाचा. जर तुमच्याकडे ब्लाऊज मापाचा नसेल तर तुम्ही इथे स्लीवचा अर्धा घ्यायचा आहे. सगळ्यात आधी स्लीवचा अर्धा घ्या, त्याच्यामध्ये काहीसुद्धा लूजिंग ठेवू नका. म्हणजे वरच्या साईडला, ब्लाऊजच्या साईडला, म्हणजे जिथे आपली स्लीव्ज असते तिथे आर्महोलला पण तुम्ही थोडीशी अर्धा इंच लूजिंग ठेवू शकता जर ब्लाऊज मापाचा नसेल तर. इथे मापाचा ब्लाऊज आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये लूजिंग आहे, त्यामुळे मी इथे लूजिंग वगैरे काही घेत नाही. जर तुम्ही डायरेक्ट माप घेत असाल मेजरमेंटने तर तुम्ही अर्धा इंच लूजिंग ठेवा इथे आर्महोल साईडला. परत अपर चेस्ट घेते, इथे आर्महोलचा राऊंड घेतला, त्याच्यानंतर आपण अपर चेस्ट घ्यायच्या तर ती परफेक्ट येते, तर लूजिंग वगैरे परफेक्ट आहे. ह्याच्यामध्ये पण लूजिंग ॲड असते ऑलरेडी ब्लाऊजमध्ये. आता इथे काय करूयात आपण फुल चेस्ट घेऊया. फुल चेस्टला पण सेम घ्यायचा आहे. लूजिंग अर्धा इंच आपल्याला ठेवायचे आहे. पुन्हा एकदा सांगते की इथे ब्लाऊजवर मापे घेते, त्यामुळे मला इथे लूजिंग ठेवायची गरज नाही लागणार. तुम्ही जर ब्लाऊजवर माप घेत नसाल, जर तुम्ही समजा ह्याच्यावरती माप घेत असाल मेजरमेंटने, तर तुम्ही अपर चेस्टला आणि फुल चेस्टला आणि आर्महोलला अर्धा अर्धा इंच लूजिंग ठेवा. आता इथे मी कमरेचं माप घेते व्यवस्थित दोन. आता तुम्ही बघितलं की डायरेक्ट आपण फ्रंट साईडून घेतलं तर तसं एक घेऊ शकताय जर बॅक आणि फ्रंट सेम असेल तर, नाहीतर मग ह्या पद्धतीने तुम्ही जॉईंट करून व्यवस्थित चेक करायचा आहे. आणि इथे मी काय केले, जो पार्ट राहिला होता त्याच्यापेक्षा थोडा अजून इकडे घेतला, कारण का त्यांचं जे लूजिंग म्हणजे जो ब्लाऊज जो होता मापाचा तो ऑलरेडी जास्त लूज होता, तर त्यामुळे थोडंसं मी अजून ह्याच्यामध्ये वाढवलेलं आहे, कारण का त्यांना थोडासा टाईटसर बसण्यासाठी कमरेमध्ये, जसं की त्यांनी सांगितलं थोडासा टाईट हवा कमरेमध्ये. तर इथे मी दीड इंच आलेला आहे चौथा, तर इथे मी दीड इंचावरती मार्किंग करते. म्हणजे आपला वेस्ट राऊंड आपण पूर्ण जॉईंट करून घ्यायचा आहे. जो आपला मापाचा ब्लाऊज असतो तो आणि हा आपण तयार करतो तो ब्लाऊज एकमेकांना व्यवस्थित कमरेच्या साईडून लावून आपण परफेक्ट असं माप घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जो पण पार्ट राहतो म्हणजे समजा चार इंच राहू दे, पाच इंच राहू दे, त्याचा आपण चौथा काढायचा असतो. आणि त्याच्यानंतर जो पण चौथा येतो तो आपण कमरेमध्ये घ्यायचा. आणि पुन्हा एकदा सांगते की कमरेमध्ये आपण लूजिंग घ्यायची नसते, कारण का तिथे आपल्याला लूजिंग घेतली तर गळ्याच्या बाजूने पुढे म्हणजे जो शोल्डर आहे ते खेचलं जाऊ शकतं, तर त्यामुळे आपण कमरेमध्ये लूजिंग ठेवायची नाही. कमरेचा भाग जो आहे तो टाईटसर बसला पाहिजे. फक्त अपर चेस्ट आणि फुल चेस्ट आणि आर्म होल इथेच आपल्याला फक्त लूजिंग ठेवायची आहे अर्धा अर्धा इंचाची, बाकी कुठेच ठेवायची नाही. पुन्हा पुन्हा सांगते कारण की भरपूर जणांचे प्रश्न असतात की लूजिंग किती ठेवायची आणि कशी ठेवायची, तर त्यासाठी सांगते की आपण नेहमी फक्त अपर चेस्ट आणि फुल चेस्टलाच लूजिंग ठेवायची असते. स्लीव्ज रा राऊंडला आणि वेस्ट राऊंडला कधीच लूजिंग ठेवायची नाही. आता इथे आपण प परफेक्ट असं स्टिच करून घेऊयात. जसं तुम्हाला इथे दिसते त्याच पद्धतीने आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. आणि जसं मी या बाजूला फिटिंग करून घेते त्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूलाही फिटिंग करून घेणार. आणि सेम आपण ह्याच पद्धतीने दोन्ही पण बाजूला फिटिंग करून घेतलीत की आपला ब्लाऊज तयार झाला. आता तर मी तुम्हाला सरळ करून दाखवते. ब्लाऊज खूप सुंदर असा ब्लाऊज पटकन असा तयार होतो आणि जितकं जास्तीत जास्त टिप्स सांगता येतील तितक्या जास्तीत जास्त सांगितलेलं आहे. कटिंगचा पण व्हिडिओ बघा नक्की, कारण तिथे पण भरपूर साऱ्या टिप्स आहेत. आणि ह्याचा बॅकनेकची डिझाईनसुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकाल. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वजण आपापली काळजी घ्या. बाय.